नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण मुलांसाठी वेगवेगळे खाऊ बघतोय. तर आता आपण आज एक चिवडा बघणार आहे, पातळ पोह्याचा चिवडा. तर तो कसा करायचा चला बघूया. आता पातळ पोह्याचा चिवडा करत असताना आपल्याला सगळ्यात प्रथम पातळ पोहे लागणार आहेत. तर पातळ पोहे मी हे उन्हात वाळवलेले आहेत. खरं कसं आहे, आत्ता आपल्याकडे ऊन आहे भरपूर, त्यामुळे हे वाळवू शकतो. जेव्हा पावसाळा असतो किंवा थंडी असते तेव्हा हे पोह्यांचा चिवडा चिवट होतो. त्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे हे पोहे जेव्हा भाजतो तेव्हा थोडं थोडं तूप घालून भाजायचे, म्हणजे अतिशय कुरकुरीत हा पोह्यांचा चिवडा होतो. तर मी आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी तूप घालते. थोडं थोडं तूप घालायचं आणि पोहे भाजायचे, त्याने चव पण खूप छान येणार आहे आणि आपला चिवडा पण मस्त लागणार आहे. आपले असे पोहे गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे. असे भाजले ना पोहे मोडत पण नाहीत, म्हणजे चिवडा आपल्या पोहे अख्खे राहतात, चिवडा दिसायला छान दिसतो. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण तेल कढईत गरम करून घ्यायचं आणि शेंगदाणे तळून घ्यायचे. आता त्यामध्ये फुटाण्याचे डाळे घालायचे, आपल्या आवडीनुसार घाला, आपल्याला किती आवडतात त्याप्रमाणे. फुटाण्याचे डाळे थोडेसे लालसर व्हायला पाहिजे, हे जास्त लाल नाही करायचे. आता ह्यामध्ये मात्र आपण सगळी फोडणी घालणार आहोत. आधी का घातली नाही, कारण शेंगदाणे आपले भाजायचे होते. आता त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि हळद हे सगळं घालायचं आहे. एकसारखं हलवायचं आहे आणि त्याचबरोबर कढीपत्ता आणि मिरची. आपल्याला किती तिखट आवडतं त्यावर आपण मिरचीचं प्रमाण ठरवू शकतो. आता हे सगळं छान कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याबरोबर आपले उरलेले शेंगदाण्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. डाळी पण छान गुलाबी रंगावर भाजले जातील आणि फोडणी पण छान तडतडेल. काही जण लसूण घालतात, आवडत असल्यास लसूण घाला. आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता ह्या फोडणीमध्येच मीठ आणि साखर घालायची. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
आता आपली फोडणी छान भाजून झालेली आहे, छान सगळं खमंग भाजलेलं आहे. आता ह्यामध्ये जे पोहे आपण भाजून ठेवलेले होते तुपामध्ये ते घालायचे. उन्हाळ्यात तुम्ही तुपामध्ये भाजले नाही तरी चालतात, जेणेकरून ते उन्हात वाळवले जातात. त्यावेळी फोडणीमध्ये थोडंसं तूप घालायचं, म्हणजे पुन्हा आणि आपल्या पोह्याला छान चव येणार आहे. असा आपला हा खमंग चिवडा तयार होतो. चवीला अतिशय छान, मुलांना आवडणारा, त्याचबरोबर काहीतरी चटकमटक मुलांना लागत असतं, तर हा आपला चिवडा तयार झालेला आहे.